नमस्कार, मी pooja recipes मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण गावाकडच्या पद्धतीने कांदा पातीची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी आपण घेतलेली आहे छान अशी कांद्याची पात घेतलेली आहे कट करून आणि भिजवलेली घेतलेली आहे मुगाची डाळ आणि हिरवी मिरची आणि लसण असे आपण सर्व घेतलेले आहे साहित्य. आता आपण मिरची घेऊयात छान अशी तेलामध्ये तळून आणि मस्त असं मिश्रण घेऊयात करून मिक्सरला. नंतर करूया कांदा पातीची भाजी. आपण पातेलं ठेवलेलं आहे गॅसवर, त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे तेल. आता मिरचीला घेऊयात तळून, छान अशी घेऊयात मिरची तळून. अशी मस्त आपली मिरची झालेली आहे बघा तळून. अशा पद्धतीने आपण मिरचीला घेतलेला आहे तळून. आता घेऊयात मिक्सरला छान पेस्ट करून. अशा आपण मिरची आणि लसणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत मिक्सरच्या ग्राइंडरमध्ये टाकून. आता टाकूयात थोडेसे जिरे, घेऊयात टाकून शेंगदाण्याचा कूट आणि छान घेऊयात पेस्ट करून. अशी मस्त आपण घेतलेली आहे मिक्सरमधून काढून पेस्ट. आता आपण अशा पद्धतीने कांदा पातीच्या भाजीची घेतलेली आहे तयारी करून. आता कांदा पातीच्या भाजीला देऊयात फोडणी. असं आपण पातेलं ठेवलेलं आहे गॅसवर, त्यामध्ये घेतलेलं आहे टाकून तेल. आता घेऊयात टाकून मोहरी. मोहरी छान आपली तडतडलेली आहे. आता टाकूयात कांद्याची पात. छान तेलामध्ये कांद्याच्या पातीला तेलामध्ये छान घेऊयात परतून. छान नरम होईपर्यंत कांद्याच्या पातीला तेलामध्ये परतून घ्यायचं, म्हणजे भाजीला टेस्ट छान येते तेलामध्ये कांद्याची पात परतल्यानंतर. भिजवलेली घेऊयात टाकून मुगाची डाळ. मुगाच्या डाळीला पण छान घेऊयात मिक्स करून. घेऊ टाकून चवीनुसार मीठ. अशी मस्त आपली तेलामध्ये परतलेली आहे कांद्याची पात. आता टाकूयात अर्धा चमचा हळद. हळद घेऊयात छान अशी मिक्स करून. आता घेऊयात शेंगदाण्याची आणि मिरचीची पेस्ट टाकून असं मस्त घेऊयात टाकून छान अशी भाजी घेऊयात गदगद शिजून. आपण त्यामध्ये घेतलेला आहे बघा थोडंसं पाणी टाकून. आता छान भाजीला घेऊयात शिजवून.
अशी मस्त आपल्या भाजीला येत आहे उकळी. दोन मिनटं आपण मंद आचेवर घेऊयात शिजून भाजी. अशी मस्त आपली कांदा पातीची भाजी झालेली आहे बघा तयार. अशी केलेली आहे आपण आज कांदा पातीची भाजी गावाकडच्या पद्धतीने. अशी कांद्याची पातीची भाजी गावाकडच्या पद्धतीने केल्यास एकदम छान, एकदम टेस्टी लागते. त्यामुळे एक वेळ अशा पद्धतीने कांदा पातीची भाजी नक्की करून बघा. लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर करा, कमेंटमध्ये नक्की कळवा आपली गावाकडच्या पद्धतीची कांदा पातीची भाजी कशी वाटली सर्वांना. कांदा पातीच्या भाजीची रेसिपी कशी वाटली सर्वांना. बाय.